महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांची जुगलबंदी शिगेला पोहोचली आहे. त्यातच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेतील प्रमुख आवाज विजय वडेट्टीवार यांनी विद्यमान सरकारवर ऑल आउट हल्ला चढवलाय. वडेट्टीवार यांनी सरकारच्या कारभाराचा उल्लेख करताना एक अत्यंत बोचरा आणि विचार करायला लावणारा प्रश्न विचारला. परीक्षाच न देणाऱ्या सरकारला गुण काय देणार? या एका प्रश्नातून त्यांनी सरकारची जबाबदारी आणि उत्तरदायित्व यावरच मोठे प्रश्न उभे केले. पण त्यांच्या टीकेचा रोख केवळ शाब्दिक नव्हता. वडेट्टीवार यांनी थेट भ्रष्टाचार, घोटाळे आणि महत्त्वाच्या विकास प्रकल्पांवरून सरकारला घेरलंय. नेमके कोणते घोटाळे त्यांनी चव्हाट्यावर आणले, कोणत्या मंत्र्यांवर थेट हात ओले केल्याचा आरोप केला आणि नाशिक पुणे रेल्वे मार्गावरून त्यांनी आंदोलनाचे रणशिंग का फुंकले? चला पाहूया विजय वडेट्टीवार यांच्या संपूर्ण टीकेचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहतात Bol MH. परीक्षाच न देणाऱ्या सरकारला गुण काय देणार? विजय वडेट्टीवार यांच्या या वक्तव्यात राजकीय धार आणि प्रशासकीय टीका दोन्हीही दडलेत. या वक्तव्याचा अर्थ स्पष्ट आहे, सरकार जनतेच्या प्रश्नावर बोलत नाही, आवश्यक निर्णय घेत नाही आणि मुख्य म्हणजे आपल्या कार्यकाळात झालेल्या गैरव्यवहारांवर कोणतेही स्पष्टीकरण देत नाही. जेव्हा सरकार आपल्या कामाचा हिशोब देण्यास तयार नसेल तेव्हा त्याला मूल्यमापनाचे कोणतेही निकष लावले जाऊ शकत नाही, असे वडेट्टीवार यांना सुचवायचंय. या सरकारने जनतेला दिलेली आश्वासने, विकास प्रकल्पांची प्रगती आणि पारदर्शक कारभार या कोणत्याही परीक्षेत हे सरकार बसले नाही, त्यामुळे त्यांना गुणांकन करण्याचा प्रश्नच येत नाही, असा थेट आरोप त्यांनी केलाय. या एका वाक्याने वडेट्टीवार यांनी सरकारला नैतिक आणि प्रशासकीय दोन्ही आघाड्यांवर अडचणीत आणलंय. वडेट्टीवार यांच्या टीकेचा सर्वात गंभीर भाग म्हणजे त्यांनी केलेला वन घोटाळ्याचा आरोप. हा आरोप केवळ प्रशासकीय गैरव्यवहारापुरता मर्यादित नाही, तर त्यात त्यांनी थेट मंत्र्यांपर्यंत सहभाग असल्याचा दावा केलाय. ते म्हणाले की वन विभागात या मोठ्या घोटाळ्याचा कलेक्टर पासून ते फॉरेस्ट अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनी हातभार लावलाय. आरोप इतका मोठा आहे की वडेट्टीवार यांनी थेट मंत्र्यांचाही यात समावेश असल्याचं म्हटलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार फॉरेस्ट मिनिस्टर सुद्धा या सगळ्यांकडे त्यांनी त्यांचे हात ओले केलेत. या गंभीर आरोपामुळे पर्यावरणाचे रक्षण करण्याची जबाबदारी असलेल्या विभागाचे मंत्री आणि अधिकारी जर भ्रष्टाचार सहभागी असतील तर राज्याच्या वनसंपदेचे काय होणार, असा प्रश्न निर्माण झालाय. वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले की यामुळेच या भ्रष्टाचारावर कारवाई होत नाहीये. हा प्रश्न आम्ही विधानसभेत जोरदारपणे मांडणार आणि सरकारला यावर उत्तर द्यावेच लागेल, अशी कठोर भूमिका त्यांनी घेतली आहे. वन घोटाळ्यानंतर वडेट्टीवार यांनी सरकारला घेरण्यासाठी दुसरा गंभीर मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे कोळसा खाणीतील मोठा घोटाळा. कोळसा खाणीशी संबंधित जो प्रचंड मोठा गैरव्यवहार केला जातोय त्याचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असे वडेट्टीवार यांनी ठणकावून सांगितले.
कोळसा खाणीतील अनियमितता आणि भ्रष्टाचार हा राष्ट्रीय स्तरावर संवेदनशील मुद्दा राहिलाय. महाराष्ट्रातील कोळसा खाण क्षेत्रातील या कथित घोटाळ्याचे स्वरूप आणि त्याची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता आहे. वडेट्टीवार यांनी हा मुद्दा उचलून धरल्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात यावर मोठा गदारोळ होण्याची शक्यता आहे. वडेट्टीवार यांनी विरोधी पक्षांच्या भूमिकेत केवळ आरोप न करता या भ्रष्टाचाराच्या शेवटपर्यंत पाठपुरावा करण्याची रणनीती स्पष्ट केली आहे. त्यांनी सरकारला या दोन्ही मोठ्या घोटाळ्यांवरून कायदेशीर आणि राजकीय दोन्ही आघाड्यांवर घेरण्याची तयारी केली आहे. वडेट्टीवार यांच्या टीकेचा आणखी एक महत्त्वाचा भाग विकास प्रकल्पांशी संबंधित आहे. त्यांनी नाशिक पुणे सेमी रेल्वे मार्गाच्या मुद्द्यावरून स्थानिक राजकारण तापवलंय. जर हा महत्वाकांक्षी रेल्वे मार्ग संगमनेर भागातून झाला नाही तर मोठा आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. स्थानिक विकासाच्या मागणीकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा त्यांचा आरोप आहे. या संदर्भात त्यांनी काँग्रेसचे नेते सत्यजित तांबे यांना शुभेच्छा देत म्हटलं की कधीतरी आंदोलन केलं पाहिजे. या वक्तव्यातून त्यांनी तांबे यांना स्थानिक प्रश्नावर अधिक आक्रमक होण्याची प्रेरणा दिली आहे, ज्यामुळे स्थानिक स्तरावर नेतृत्वाचा मुद्दाही अधोरेखित होतो. विकास प्रकल्पांमधील मार्ग निश्चित हा अनेकदा राजकीय मुद्दा बनतो आणि वडेट्टीवार यांनी तो मुद्दा उचलून धरत सरकारला विभागीय असंतोषाच्या माध्यमातूनही घेरण्याचा प्रयत्न केला आहे. विजय वडेट्टीवार यांनी वन घोटाळा, कोळसा खाण घोटाळा आणि नाशिक पुणे रेल्वे मार्गावरून सरकारवर एकाच वेळी हल्ला चढवला आहे. त्यांचा हा हल्ला केवळ आरोप नाही तर विधानसभेत सरकारला उत्तरे देण्याची ही बाध्य करण्याची एक रणनीती आहे. विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेल्या मंत्र्यांच्या सहभागाच्या गंभीर आरोपावर आणि कोळसा घोटाळ्यावर सरकारने केवळ स्पष्टीकरण देणं पुरेसं आहे की आरोपांची तातडीने उच्चस्तरीय आणि निष्पक्ष चौकशी करणे हेच लोकशाहीतील उत्तरदायित्व दर्शवेल? यावर तुमचं मत आम्हाला खाली कमेंट पाणी नक्की सांगा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.